हा संगीत तुम्हाला ऐकू येत आहे का? हे संगीत इथे आलेल्या प्रत्येक लघु उद्योजकांचं आहे, त्यांनी मनापासून तयार केलेल्या वस्तूंचं आहे आणि इथे येऊन ते तुमच्यासाठी एक्झिबिशनमध्ये आमच्या महाखादी कला सृष्टीमध्ये महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळाच्या वतीने जे एक्झिबिशन आहे ज्याच्यामध्ये M S S I D C, O D O पीचे प्रोडक्ट्स, ट्रायबल डिपार्टमेंटचे products, Khadi village industries commission, Khadi इंडियाचे प्रोडक्ट्स, अशा विविध प्रकारचे देशभरातून लोक आलेले आहेत, महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून लोक आलेले आहेत. आपल्याला सगळ्याचं निमंत्रण आहे की इथे या, इथले वस्तू, इथले वस्त्र येऊन अनुभवा. त्यांना हात लावल्यानंतर जो तुम्हाला आल्हाद येईल आणि घेतल्यानंतर तुम्हाला मनस्वी जो आनंद दिसेल आणि चरखामधनं चरखा चालवल्यानंतर तुम्हाला जे महात्मा गांधीजीने दिलेलं आपल्याला एक स्वप्न आहे की चला गावाकडे जा, ह्याची अनुभूती तुम्हाला होणार आहे. तर येणार ना? मी तुमची वाट बघत आहे. लवकर या, पंचवीस फेब्रुवारी पर्यंतच आहे, म्हणून गाडी चुकायला नाही पाहिजे, तुम्ही लवकर या. तुम्हाला भेळ आहे, बटाटे वडे आहे, आहे आहे, मी खात नाही पण तुम्ही एन्जॉय करा. Please come, have fun, eat.
संडेच आहे.
हो हो, संडे आहे, संडे कसं मी विसरले आणि परवा सुद्धा सुट्टी आहे, मंडे. घरी स्वयंपाक नाही करायचा, धमाल म्हणून खायचं आणि नंतर घरातून नवऱ्याकडनंच नाही स्वतःच पण पैसे द्यायचा. अनेक महिला काम करतात. नाईक आलेल्या होत्या, अतुल परचुरेजी आलेले आहेत आणि स्वतः पौर्णिमा सुद्धा माझ्यासोबत आहे. She is no less than a celebrity, so please come.
Yes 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 yes.
आणि आता तुम्ही बघतायत की स्वाती तांबेजी आणि अतुल परचुरेजी जेवण करतायत, इथे आस्वाद घेतायत जेवणाचा, तर त्यांच्यासोबत तुम्हीही येऊन आस्वाद घेऊ शकता जेवणाचा. सो वेटिंग फॉर you. बघा ते कशा प्रकारे भजी खातायत आणि पुरणपोळीचे मांडे खातायत आणि चांगला पापड पण खातायत मसाला.
नमस्कार, मी सागर पगार, लोकल बंद नमस्कार, मी सागर पगार, लोकल बंधनचा फाउंडर. आणि मला खरं गर्व वाटतो, कारण लोकल बंधन हा एकतर मराठी ओ टी टी प्लॅटफॉर्म आहे आणि त्यात आत्ता इथे आल्यानंतर असं जाणवलंय की इतक्या गोष्टी आहेत. आणि प्लीज सगळ्यांनी या इथे. अमेझिंग फूड तर अमेझिंग आहे. I will hand over to Smita. Smita will talk about puran poli, kanda bhaji, dahi dhapate.
So hi everyone, मी ॲक्च्युली मी स्मिता तांबे द्विवेदी. मी ॲक्च्युली दोन तासामध्ये थोडं थोडंसं बाउलभर खाते आणि सो टुडे आज मी माझं डाएट वाएट सगळं ब्रेक करणार आहे, कारण की इतकं टेम्पटिंग सगळं समोर दिसत आहे. खाण्याबरोबरच टेम्पटिंग शॉपिंगसाठी जे एन्व्हायरमेंट लागतं ते शॉपिंगसाठी जे एन्व्हायरमेंट आहे, तुमच्या पायातल्या चपलांपासून ते डोक्यापर्यंतच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इकडे मिळतील. अंगावर घालायच्या कपड्यांपासून ते तुमच्या ॲक्सेसरीजपासून ते तुमच्या ज्वेलरीपासून, मग ती इमिटेशन ज्वेलरी असो, if you are fond of silver jewellery, traditional jewellery, अशा सगळ्या ज्वेलरीपासून ते मधापासून, हेल्थपासून सगळ्या गोष्टी हेड टू टो अँड पूर्ण लाईफस्टाईलला चेंज करणारं. Because you know तुम्हाला इकडे आलं पाहिजे आणि नंतर तुम्हाला हा जो इव्हेंट आहे तो तुम्हाला इंट्रोस्पेक्ट करायला लावतो की आपण काय खातोय बेसिकली, तर ते ऑर्गॅनिक आहे का, ते तुम्हाला साठी तुमच्या हेल्थसाठी योग्य आहे का. इथे हळद आहे, मध आहे, सगळ्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला असं वाटेल की मी काय यांच्याकडनं घेत नाही आहे, you know मी काय थोडासा आळशीपणा करतोय आणि घेत नाही आहे. Not just exhibition, त्यांच्याकडनं त्यांचे व्हिजिटिंग कार्ड घेतले तर कदाचित ते तुमच्या घरापर्यंत ते पोहोचू शकतात. आपण जर नेचर्स बास्केट, बिग बास्केट, इकडनं तिकडनं, I don't want to name any brand, पण इकडनं तिकडनं असं मागवतो तर आपण यांच्याकडनं का मागवू शकत नाही डिरेक्ट माणसांकडनं? So that's the best opportunity, you have to explore it here and bank on. आणि बाकी काही शॉपिंग वॉपिंग या सगळ्या गोष्टी तर होतच राहतात, पण पेट पूजा is the best puja. So please have it here. Thank you so much.